ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर. श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महादेव बाबुराव चाकोते, श्री उदयशंकर महादेव चाकोते, जयशंकर महादेव चाकोते व नवसमता ट्रान्सपोर्ट एजन्सी, सोलापूर.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
जनसुराज्य पक्ष कार्यालयाचे उद्घाटन, शहराध्यक्षपदी विरेश सक्करगी. सोलापूर शहरातील विजापूर रोड सुविधानगर भागात जनसुराज्य पक्ष कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. जनसुराज्य पक्षाचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख रवींद्र कोरे व नूतन शहराध्यक्ष विरेश सक्करगी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संपर्क प्रमुख रवींद्र कोरे यांच्या हस्ते शहराध्यक्षपद नियुक्तीपत्र विरेश सक्करगी व प्रवीण कोणापूर यांना शहर उपाध्यक्षपद नियुक्तीपत्र देण्यात आले. जनसुराज्य पक्षप्रमुख विनय कोरे सावकार यांच्या आदेशानुसार या नियुक्त्या करण्यात आल्या असून आगामी काळात आणखी पक्ष विस्तार करणार असल्याचे संपर्क प्रमुख रवींद्र कोरे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना सांगितले. पक्षप्रमुख विनयजी कोरे यांनी आपल्यावर जो विश्वास व्यक्त करून दिलेली जबाबदारी सार्थ करून दाखविणार असल्याचे नूतन शहराध्यक्ष विरेश सक्करगी यांनी प्रसिद्धी माध्यमासमोर व्यक्त केले. या प्रसंगी ॲडव्होकेट अनिल जाधव, श्रीशैल कलशेट्टी, अनंत साखरे, अभिषेक उमदी, प्रज्वल नेसूर, अनिकेत हलसुरे पाटील, सुरेश पाटील, प्रशांत वानकर, लक्ष्मण खांडेकर यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट अनिल जाधव यांनी केले.
नमस्कार. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक माननीय विनायकरावजी कोरे सावकार यांच्याशी बोलणं झालं. सोलापूरचे विरेश आणि रवी कोनापरे यांच्याशी गाठ घालून दिलं. त्यानंतर साहेबांनी त्यांना जनसुराज्यचे अध्यक्षपद म्हणून विरेश यांना निवड केलं. उपाध्यक्ष म्हणून जनसुराज्य युवा शक्तीचे प्रवीण कोना म्हणून निवड केलं.
वीरेश सुपुत्र सक्करगी, जनसुराज्य शक्ती शहर अध्यक्ष म्हणून निवड झाले आहे. माननीय डॉक्टर विनय कोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्ष वाढवण्याचे काम करणार आहे. त्यांचे ध्येय उद्योगधंदे तसेच कार्यक्षेत्रात काम करण्याची संधी मिळाल्याबद्दल धन्यवाद.